माझं नाव बेबीताई शिवलिंग देशमाने, वय वर्षे पंच्याहत्तर, गाव नांदरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. माझ्या पाठीत अं, दुखत होतं, पायात जाळ होत होता, गुडघे दुखत होते, कंबर दुखत होते, चालायला येत नव्हतं, भरपूर त्रास होता. घरी बसून थोडे दिवस काढलं. दहा वर्षापासून मला मणक्याचा त्रास होता. कुलकर्णी सरांच्याकडे आलो, त्यांनी मला एम आर करायला सांगितलं. एम आरमध्ये माझे मणके झिजलेत, काय सरकलेत असं निघालं. ऍडमिट व्हायला सांगितलं मला. ऍडमिट व्हायला आलं त्यावेळेला माझं भरपूर पाय दुखत होतं, त्रास त्रास पण भरपूर होत होता, पायाला मुंग्या पण भरपूर होत होत्या. ऑपरेशन माझं चांगलं झालं. ऑपरेशन झाल्यावर चौथ्या दिवशी मी चालायला लागलो. ऑपरेशन झाल्यावरती मला भीती वाटत होती, मला चार तीन चार महिन्याचा झोपायला लागेल काय असं वाटत होतं, पण तसं काय झालं नाही. मी माझे मी चालायला लागलो, माझ्या पायावर मी उभी आहे. ऑपरेशन होऊन माझं सहा महिने झाले. आता मी रेग्युलर चालतो, मला काही त्रास नाही. मणक्याचा त्रास असणाऱ्या लोकांना मी एवढं सांगू शकेल की चार महिने ऑपरेशन केल्यानंतर झोपून राहायला लागत नाही. मी माझ्या पायावर आता स्वतः उभी आहे आणि काही त्रास होत नाही. माझे मणक्याचे ऑपरेशन ज्या सरांनी केले ते हिमांशू कुलकर्णी सर, ते एक नंबरचे डॉक्टर आहेत, चांगले आहेत. तिथला स्टाफ चांगला आहे. मला उपचार सुद्धा एक नंबर मिळाला.